संयुक्त महाआघाडी, भारतीय शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटना, पीपल्स रिपब्लिक पार्टी कवाडे गट, Bahujan Vikas Aghadi, Republican Party of India, Republican पक्ष, दलित महासंघ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे पुन्हा एकदा यावेळी मला बारामती लोकसभा मतदारसंघातून आपण सगळ्यांनी एका विश्वासाच्या नात्याने संधी दिली याबद्दल मी सुरुवातीलाच आपले मनपूर्वक आभार मानते. या लोकसभा मतदारसंघात एक नाही दोन वेळा मोठ्या मताधिक्याने आपण मला दिल्लीला पाठवलं याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते. की या देशामध्ये आपली कुठलीही सत्ता नाही, ना दिल्लीमध्ये सत्ता, ना राज्यात सत्ता, ना दादा पालकमंत्री, अशी परिस्थिती असली तरी सगळ्या सरकारी स्कीम्स या देशामध्ये कुठल्या मतदारसंघात अतिशय उत्तम दर्जाने राबवल्या जात असतील तर मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना, त्याच्यात बारामती लोकसभा मतदारसंघ देशात एक नंबरला. अनेक विकासाचे मुद्दे मी सांगू शकते. कुपोषणामध्ये कुपोषणामध्ये या देशामध्ये कुपोषण कमी करण्यात सगळ्यात जास्त योगदान संघटनेच्या ताकदीवर आणि जिल्हा परिषदच्या मदती. पुन्हा एकदा आपण मला संधी दिल्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघ हा देशामध्ये एक नंबर कुपोषण मुक्त मी तुम्हाला करून दाखवीन, हा मी तुम्हाला आज शब्द देते. अनेक चांगले कार्यक्रम झाले, दादांनी त्याच्या भाषणात त्याचा उल्लेखही केला. मी आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगते जी माननीय दिलीप पाटलांनी शब्द दिलाय. या देशात युपीएचं सरकार आल्यानंतर पहिला मोठा मुद्दा आम्ही करू म्हणजे या देशातला गरीब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी जशी दोन हजार नऊ मध्ये झाली तशीच आम्ही करून दाखवू. आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे दोन हजार नऊ साली मोठ्या संख्येने घर बसल्या कर्जमाफी झाली होती, त्याच्यामुळे खूप चांगली कामं आपल्या भागात झाली. दादांनी त्याच्या भाषणात उल्लेख केला की ते विचारतात साठ सालों में तुमने क्या किया. सिलेंडरचा भाव कालच वाढलाय, आता दहा टक्के वीज वाढली आहे, चार टक्क्यांनी औषधं वाढली आहेत. किती उदाहरणं देऊ तुम्हाला. मागच्या इलेक्शनला आठवतंय का, आपणच प्रभावित सगळे झाले होते, सगळी जनता देशातली म्हणायची बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार कुणाचा का सरकार.
यावेळीस पुन्हा येतील, पुन्हा भाषण करतील. सरकारचं काम पाच वर्षात काही नाही, त्याच्यामुळे दुसरं काय भाषण करायचं म्हणून लोकांवर वैयक्तिक टीका करताय. दादा सविस्तर त्याच्यावर बोललाय, त्याच्यामुळे मी काय फार बोलणार नाही, कारण का हे आमच्या कुटुंबाचं इलेक्शन नाही आहे, या देशाच्या इलेक्शन आहे, या देशाच्या विकासाचं इलेक्शन आहे, तुमच्या आणि माझ्या आयुष्यात बदल करण्याचं इलेक्शन आहे. हे आपल्या पोरांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे, हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. मग काय केलं पाच वर्षात? परवा वर्ध्यासारख्या राज्यात येऊन गेले आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फसवणीस, ते तर नुसतं फसवा फसवीच करत असतात. परवा साडेचार वर्ष मी सातत्याने त्यांना म्हणत राहिले, आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, पक्षाचे मुख्यमंत्री नाही आहात. काय करत होती ती मुलं? काही करत नव्हती, फक्त आंदोलन करत. अरे तो बोलू शकत नाही, ऐकू शकत नाही, तो बिचारा काय करणार? त्यांच्यावर लाठी चार्ज करायचं पाप या गृहमंत्र्यांनी केलेलं आहे. हे हा महाराष्ट्र विसरलेला नाहीये. तुम्ही जेव्हा आमच्यावर खोटे नाटे आरोप करता तेव्हा एक बोट जेव्हा आमच्याकडे जातं तेव्हा तीन बोटं तुमच्याकडे बोट दाखवतात. हे लक्षात ठेवलं पाहिजे या भाजपच्या सरकार. आणि यांनी काय केलं? कैलासवासी आर आर पाटलांनी या राज्यात डान्स बार बंद केले, केले का नाही? आणि ह्या सरकारनी डान्स बार उघडण्याचा निर्णय केलाय. तुम्ही विचार करायचा आहे, तुम्हाला मराठी शाळा पाहिजे का डान्स बार पाहिजे? मराठी शाळा पाहिजे. ही सत्याची आणि असत्याची लढाई आहे. आपण सत्याच्या मार्गाने चालतो आणि त्याच्या मार्गाने पण झाले का नाही? सत्य कमी झालं, सत्य बोल, नोकऱ्या देऊन मी सत्य डान्स कोणी माग, ही असत्याची लढाई आहे, आहे का नाही? आरक्षण सगळ्यांना दिलं का? सत्य का असत्य? अजून किती सांगू तुम्हाला?